दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी करण्यासाठी विनोदभाऊ भोसले यांचं आवाहन. मुंबई दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी करण्यात यावं या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य सचिव आई संघटना व बहुजन क्रांती सेना युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांनी गेल्या पंचवीस तारखेपासून आंदोलन सुरू केलं आहे. भोसले यांनी स्पष्ट शब्दात समाजाला आवाहन केलं आहे की हा लढा केवळ माझा नाही तर संपूर्ण बहुजन समाजाचा आहे. संघटना, पक्ष बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा लढा लढला पाहिजे. दादर स्टेशनचं नाव बदलून चैत्यभूमी करणं ही आपली ऐतिहासिक आणि न्याय मागणी आहे. भोसले यांनी पुढे जय भीम, जय संविधानचा नारा देत समाजाला एकजूट दाखवण्याचं आवाहन दिलं. त्यांच्या या भूमिकेमुळे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या आंदोलनाकडे लागलं आहे. या लढ्यात कोण कोण सामील होणार? कोणत्या संघटना व समाज घटक पुढे येणार? दादर स्टेशनचं नाव चैत्यभूमी करण्यासाठी पुढचं पाऊल काय असणार? हे प्रश्न आता राज्यभर चर्चेत आहेत. जय भीम, जय संविधान.
अ, सगळ्या महाराष्ट्रातील तंपू संपूर्ण भारत देशातील सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम आणि जय संविधान. खास करून हा व्हिडिओ मी माझ्या जय भीमवाल्यासाठी, बहुजन समाजासाठी बनवतोय. खास करून माझ्या युवांनी, युवा मित्रांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघावा एवढीच मी अपेक्षा करतो. नाही शेअर केला तर काही फरक पडत नाही, पण हा व्हिडिओ खास जय भीमवाल्यांसाठी. काय मित्रांनो, गेल्या पंचवीस तारखेपासून गेल्या पंचवीस तारखेपासून मुंबई आझाद मैदान या ठिकाणी माझं आंदोलन चालू आहे. आंदोलनाचा विषय आहे दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी करण्याबाबत. मग चैत्यभूमी का करावं याचा एक सारांश मी तुम्हाला सांगण्याचा छोटासा प्रयत्न या ठिकाणी करतो. मित्रांनो, दादर म्हणजे खालून वरती चढण्यासाठी एक जागा. ही काय कुठल्या धर्माची, कुठल्या पंथाची ही हा विषय नाहीये. म्हणजे खालून वरती चढण्याची जागा जी दादर ज्याला बोललं जातं त्या ठिकाणी बाबासाहेबांना अग्नी डाग देण्यात आलेला आहे. म्हणजे आमची अस्मिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी भारतीय संविधान लिहिलं, ते भारतीय संविधान दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसाची जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, ते भारतीय भारतीय संविधानाचे निर्माते, ज्यांनी अखंड अखंड भारत घडवला, सहा हजार सातशे त्रेसष्ट भाषांचा अभ्यास करून ज्यांनी भारतीय संविधान निर्माण केलं, त्या भारतीय संविधान निर्माते ज्यांनी पाण्याचा सत्याग्रह केला, ज्यांनी जो दलित समाज ज्याला लिहिण्याचा, वाचण्याचा, सवरण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नव्हता, जेणेकरून मला बोलण्याचाही अधिकार नव्हता, असा अधिकार ज्या बाबासाहेबांनी दिला ते भारतीय संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि सगळ्यात महत्त्वाचा ज्यांनी रायगड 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 जे छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन ज्यांनी महाड महाड या ठिकाणी महाड या ठिकाणी मनुस्मृती दहन केली, असे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी महिलांना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व असा कुठल्याही प्रकारचा अधिकार नव्हता, हा अधिकार मिळवून देणारे, ज्यांना स्त्रियांना आज जी नोकरी मिळ पुरुषांच्या प्रमाणे जो अधिकार दिला जातो हा अधिकार देखील मिळवून देणारे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या म्हणण्यापेक्षा सगळ्यांचेच, कारण की हा विश्व निर्माता आहे. या विश्व निर्मात्याचं नाव दादर रेल्वे स्टेशनला देण्यात यावं ही मागणी घेऊन पंचवीस तारखेपासून मुंबई आझाद मैदानाजवळ मी आंदोलन करत आहे, उपोषण करतोय. आणि मित्रांनो, याच्यात काय झालं, सरकारला ही बातमी कळाली, सरकार त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, शासनाचा एकही अधिकारी आमच्याकडे आलेला नाही. मग मला एक म्हणायचं आहे, तुम्हाला मतदानाचा अधिकार चालतो, तुम्हाला सगळे अधिकार चालतो, मग दादर रेल्वे स्टेशनला चैत्यभूमी नाव द्यावा, हे का हे का हे का करत नाही? तुम्हाला रेल्वेचं रिझर्वेशन चालतं, ते बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्हाला चालतं. मग मला सांगा, दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी का करू नये? मग याचं उत्तर देखील मला केंद्र सरकारने देण्यात यावं, रेल्वे मंत्र्यांनी देण्यात यावं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी देण्यात यावं. कारण की दादर हे दादर हे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आहे, महाराष्ट्राचा भूमीमध्ये दादर आहे. मग मला एक म्हणायचं आहे, दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी जर केली तर मला सांगा मुख्यमंत्री साहेब तुम्हाला तुमचा किती उदो उदो करतील. अहो, थोडासा आम्हाला देखील एक म्हणायचं आहे, आमचा समाज हा समाज एक फार इमानदार आणि प्रामाणिक समाज येतो. आम्ही राज्य शासनाकडे काय मागणी मागितली? दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी करण्यात यावी. सहा डिसेंबरच्या रोजी लाखो भीमसैनिक चैत्यभूमीच्या ठिकाणी फक्त मानवंदना करायला येतात. अहो, आमच्या लाखोच्या संख्येने भीमसैनिक त्या ठिकाणी येतात, किती घाण होते तरी पण तरी पण जोपर्यंत मुंबई स्वच्छ होत नाही तोपर्यंत भीमसैनिक तिथून हटत नाही, हे आपणही बघितलं आहे. मग मला एक म्हणायचं आहे, दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी देण्यात यावा आणि माझ्या अखंड जे भीम समाजाला, बौद्ध समाजाला, बहुजन समाजाला हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे बाबांनो, या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हा, आंदोलनामध्ये सामील व्हा आणि दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी देऊया. आता या लढ्यामध्ये बघूया ना किती कट्टर भीमसैनिक आहेत ते, कारण की काही रील स्टार आहेत आमचे स्वतःला जय भीम म्हणून घेणारे. आम्हाला त्यांना पण म्हणायचंय, बाबांना तुम्हाला याच्या त्याच्या रील्स टाकायला जमतं काय? तुम्हाला याच्या त्याच्या रील्स टाकायला जमतं, मग एक जय भीमवाला, एक जय भीमवाला आणि कट्टर महार, कट्टर महार ज्या वेळेस मुंबईच्या आझाद मैदानावर आंद-, आंदोलन करतोय, मग आमचे जेवढेही रील स्टार कुठे येतो? आता मला हात जोडून विनंती तुम्हाला पण, तुम्ही पण जर खरंच बाबासाहेबांना मानत असाल ना, तुम्ही देखील या लढ्याचा एक हिस्सा होऊया आणि दादर रेल्वे स्टेशनला नाव चैत्यभूमी देऊया. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी, जय संविधान.